गेली 3.5 वर्ष झालं आपण पक्षाचं काम केलेलं असून माढा लोकसभा मतदारसंघातून आपण भाजपकडून इच्छुक आहोत. कार्यकर्ते आपल्या उमेदवारीसाठी ऐकण्याच्या पलीकडे आग्रही आहेत असं म्हणत ऐन दिवाळीतच भला मोठा सुतळी बॉम्ब धैर्यशील मोहिते पाटील यांनी फोडला आणि माढा लोकसभा मतदारसंघात राजकीय चर्चांना वेग आला. एका बाजूला ranjitsinh naik nimbalkar तर दुसऱ्या बाजूला धैर्यशील मोहिते पाटील असे एकाच पक्षातले दोन तगडे नेते या मतदारसंघातून इच्छुक असल्यामुळं माढा लोकसभा मतदारसंघ हा भाजपसाठी डोकेदुखी ठरणार असल्याचंच एकूण चित्र मागच्या काही दिवसात उभं राहिलं. दरम्यान चंद्रशेखर बावनकुळेंनी ranjitsinh naik nimbalkar हेच माढ्याचे भाजपचे उमेदवार असतील असं म्हटल्यामुळे मोहिते पाटील गटात अस्वस्थता पसरली. त्यातच मध्यंतरी विजयसिंह मोहिते पाटलांनी शरद पवारांची भेट घेतली आणि या भेटीमागच्या कारणांची चर्चा होऊ लागली. पण या भेटीमुळे येत्या काळात भाजपकडून तिकीट न मिळाल्यास धैर्यशील मोहिते पाटील शरद पवार गटातून निवडणूक लढवतील का अशी शंका आता उपस्थित होऊ लागली आहे. म्हणूनच मग धैर्यशील मोहिते पाटील हे आगामी निवडणूक शरद पवार गटातून लढवतील का, लढवली तर जिंकतील का, हे सगळंच या व्हिडिओद्वारे आपण समजून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. आता यातला सगळ्यात पहिला मुद्दा आहे की मोहिते पाटील घराण्याचे आणि शरद पवारांचे असलेले जुने संबंध. मंडळी, माढा लोकसभा मतदारसंघात 2009ची निवडणूक राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी लढवली होती. त्यांनी 3 लाखांहून अधिक मताधिक्य घेत भाजपचे उमेदवार सुभाष देशमुख यांचा तिथं पराभव केला होता. त्यामुळे शरद पवारांची या मतदारसंघात चांगली पकड आहे हे दिसून येत आहे. पण त्यानंतर 2014च्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसकडून राज्याचे माजी मुख्यमंत्री vijaysinh mohite patil यांनी निवडणूक लढवली होती. त्यांच्या विरोधात स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून सदाभाऊ खोत यांनी निवडणूक लढवली होती. या निवडणुकीत अटीतटीच्या लढतीत vijaysinh mohite patil यांनी विजय मिळवला होता. 25,000 मतांच्या फरकाने vijaysinh mohite patil हे तेव्हा निवडून आले होते. तेव्हा माढा लोकसभा हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला मानला जायचा आणि तेव्हा शरद पवार आणि मोहिते पाटील घराण्याचे संबंधही चांगले होते. मात्र 2019च्या लोकसभा निवडणुकीपूर्वी माढा मतदारसंघातलं वातावरण बदललं आणि vijaysinh mohite patil यांचे चिरंजीव ranjitsinh mohite patil यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. त्याचं कारण म्हणजे राष्ट्रवादी मोहिते पाटील यांच्या विरोधात त्यांच्याच मतदारसंघात ताकद उभी करत असल्याचं त्यांना आढळून आलं होतं आणि ranjitsinh mohite patil यांच्या तिकिटासाठी इथं राष्ट्रवादीनं नकार दिला होता. पण ranjitsinh mohite patil यांच्या भाजप पक्ष प्रवेशामुळे मात्र या मतदारसंघात भाजपची ताकद वाढली. 2019च्या निवडणुकीत मोहिते पाटलांनी भाजपचा उमेदवार रणजितसिंह निंबाळकर यांच्या विजयात सिंहाचा वाटा उचलला. जवळपास 1 लाखांचं लीड त्यांनी एकट्या माळशिरस मतदारसंघातून त्यांना मिळवून दिलं.
या निवडणुकीत निंबाळकरांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या पाठिंब्यावर उभे असलेल्या उमेदवार संजय मामा शिंदे यांचा पराभव केला होता. पण मध्यंतरी शरद पवार यांनी शिवरत्न या बंगल्यावर vijaysinh mohite patil आणि रणजितसिंह मोहिते पाटील यांची भेट घेतली. त्यामुळे मोहिते पाटील आणि शरद पवार पुन्हा एकत्र येणार का अशा चर्चांना उधाण आलंय. त्यानंतर आता दुसरा सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे भाजपने रणजितसिंह नाईक निंबाळकरांना फ्रंटलाईन करून मोहिते पाटलांना साईडलाईन करण्याचा प्रयत्न केलाय आणि त्यासोबतच मतदारसंघातल्या मोहिते पाटलांच्या विरोधकांनाही रणजित निंबाळकरांच्या पाठीमागे उभं केलंय. तर बघा, भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी खासदार रणजितसिंह निंबाळकर यांच्या लोकसभेच्या उमेदवारीसाठी ग्रीन सिग्नल दिल्याची चर्चा आहे. कारण निंबाळकरांचं कौतुक करताना मागे बावनकुळे म्हणाले होते की पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सर्वात अधिक निधी देऊन निंबाळकरांवर विशेष प्रेम दाखवलंय. देशातील टॉप 10 खासदारांमध्ये निंबाळकर यांचा समावेश आहे. मोहिते पाटील आणि निंबाळकर यांच्यात मतभेद आहेत पण मनभेद नाहीत. यांच्यातील मतभेद दूर होतील. कोणीही बॅनर लावले, काही केलं तरी एकदा पक्षाने उमेदवार दिला की त्याच्या मागे सर्वांना उभं राहावं लागेल. पण एकूणच त्यांनी त्यांच्या या वक्तव्यातून रणजितसिंह नाईक निंबाळकर हेच या मतदारसंघातून संभाव्य उमेदवार असल्याचे संकेत दिले. तर दुसऱ्या बाजूला भाजपच्या एका कार्यक्रमात जर बॅनरबाजी करून कोणी दबाव आणत असेल तर त्याला उमेदवारी दिली जाणार नाही अशी तंबी देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. पण एकूणच बावनकुळे यांनी दिलेले संकेत आणि देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली ताकीद या दोन्ही गोष्टींमुळे धैर्यशील मोहिते पाटलांना इथून भाजपची उमेदवारी मिळण्याची शक्यता फार कमी आहे. आता मोहिते पाटलांनी 2019च्या निवडणुकीत रणजितसिंह निंबाळकरांची साथ दिली असली तरी अकलूजचे मोहिते पाटील आणि माढ्याचे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यामध्ये काही वर्षांपासून चालत आलेले मतभेद हे काही लपून राहिलेले नाहीयेत. म्हणूनच मोहिते पाटील यांचा संभाव्य विरोध लक्षात घेऊन निंबाळकर यांनी शत्रूचा शत्रू तो आपला मित्र या नात्याने माढ्याच्या शिंदेशी जवळीक वाढवली. निंबाळकरांनी आमदार बबनराव शिंदे आणि करमाळ्याचे आमदार संजय मामा शिंदे यांच्याशी सलोख्याचे संबंध बनवले. त्यामुळेच मोहिते पाटील हे निंबाळकर यांच्या विरोधात आक्रमक भूमिका घेताना दिसत आहेत. आता या व्यतिरिक्तही रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी मोहिते पाटलांना वगळून माळशिरसमध्ये 2 मेळावे घेतले. त्यामुळे या गोष्टीवरून मोहिते पाटील आणि रणजितसिंह निंबाळकर यांच्यामधला सुप्त संघर्ष लपून राहत नाही. बरं, आता या व्यतिरिक्त मोहिते पाटलांना विधान परिषद सोडून दुसरं कोणतंही पद भाजपकडून देण्यात आलेलं नाहीये. यासोबतच ज्या कृष्णा भीमा स्थिरीकरण योजनेच्या अटीवर मोहिते पाटलांनी भाजपमध्ये प्रवेश केला त्या योजनेचं क्रेडिट सुद्धा आता निंबाळकरांनाच मिळत असल्याची चर्चा आहे. त्याचबरोबर मोहिते पाटलांनी दिलेलं या योजनेचं नावही भाजप सरकारकडून कृष्णा फ्लड डायव्हर्जन असं करण्यात आलंय. बरं, या योजनेसंदर्भातल्या एकाही बैठकीला मोहिते पाटलांना बोलावण्यात आलेलं नव्हतं.
त्यामुळे मोहिते पाटलांची भाजपवर नाराजी असल्याच्याही चर्चा आहे, कारण भाजप निंबाळकरांना या मतदारसंघात मोठ्या प्रमाणावर फ्रंटलाईन करत आहे. खरं तर 2019ला भाजपमध्ये आलेल्या रणजितसिंह मोहिते पाटलांना खासदारकीचं तिकीट मिळेल असं वाटलं होतं, पण भाजपने तेव्हा ती संधी रणजितसिंह नाईक निंबाळकरांना दिली. पण यावेळेस मोहिते पाटलांनी खासदारकीवर क्लेम करत धैर्यशील मोहिते पाटलांना प्रमोट केलंय. पण आता जर त्यांना याही वेळेस पक्षाकडून संधी मिळणार नसेल तर ते वेगळा विचार करणारच नाहीत असं म्हणता येणार नाही. यानंतर पुढचा मुद्दा आहे तो म्हणजे मोहिते पाटलांनी रामराजे यांच्यासोबत घेतलेली भेट. मंडळी, चंद्रशेखर बावनकुळे यांच्या माढा दौऱ्याच्या दुसऱ्या दिवशी रामराजे निंबाळकर यांनी vijaysinh mohite patil यांची भेट घेतली होती. पण खासदार रणजितसिंह निंबाळकर आणि मोहिते पाटील यांच्या अंतर्गत वादाच्या पार्श्वभूमीवर या भेटीला महत्त्व आलंय. पण एकूणच त्या भेटीमागे मोहिते पाटलांचं माढा लोकसभेसाठीचं बेरजेचं गणित सुरू असल्याची चर्चा आहे. माढा लोकसभेच्या उमेदवारीवरून मोहिते पाटील आणि खासदार रणजितसिंह निंबाळकर यांच्यात संघर्ष सुरू आहे. त्यामुळे ही भेट म्हणजे मोहिते पाटील आणि रामराजे एकत्र येण्याचं द्योतक तर नाही ना, अशा चर्चा आहेत. अर्थात रामराजे आणि रणजितसिंह निंबाळकर यांच्यामधला संघर्ष उघड आहे. अशावेळी रणजितसिंह निंबाळकरांविरोधात असलेल्या मोहिते पाटलांना एक प्रकारे आपण भविष्यात राजकीय मदत करू शकतो असेच संकेत रामराजेंनी दिले आहेत. एकूणच या सगळ्या मुद्द्यांच्या आधारे धैर्यशील मोहिते पाटील हे शरद पवार गटातून आगामी निवडणूक लढवतील असे अंदाज बांधले जात आहेत. त्यासोबतच आमचं ठरलंय धैर्यशील मोहिते पाटील हेच माढ्याचे भावी खासदार अशा आशयाच्या पोस्ट मोहिते पाटील समर्थकांकडून समाज माध्यमांवर मोठ्या प्रमाणात प्रसारित होत आहेत. त्यामुळे 2009 साली राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांनी आणि 2014 साली vijaysinh mohite patil यांनी राष्ट्रवादीकडून प्रतिनिधित्व केलेला माढा लोकसभा मतदारसंघ धैर्यशील मोहिते पाटलांच्या रूपानं पुन्हा एकदा राष्ट्रवादीच्या ताब्यात येणार का या प्रश्नाचं उत्तर आपल्याला येणाऱ्या काळातच मिळेल. पण सध्याच्या परिस्थितीत सोलापूर जिल्ह्यातील माढा येथील आमदार बबनराव शिंदे, करमाळ्याचे आमदार संजय मामा शिंदे, सांगोल्याचे शिंदे सेनेचे आमदार शहाजीबापू पाटील आणि मानखटावचे भाजप आमदार जयकुमार गोरे हे विद्यमान खासदार रणजितसिंह निंबाळकर यांच्याच बाजूने उभे असल्याचं चित्र आहे. तसंच आपल्या पहिल्याच टर्ममध्ये खासदार रणजितसिंह निंबाळकर यांनी माढा लोकसभा मतदारसंघातील बहुतांश तालुक्यातले पाण्याचे, रस्त्याचे प्रश्न मार्गी लावल्यानं मतदारसंघात काही ठिकाणी निंबाळकर यांचा बोलबाला असल्याचीही चर्चा आहे. पण मोहिते पाटील घराण्याची माढ्यातली ताकद पाहता लढाई चुरशीची आणि अधिक गुंतागुंतीची होण्याची चिन्ह आहेत. कारण नाईक निंबाळकर घराणं आणि मोहिते पाटील घराणं ही या मतदारसंघातील गणित फिरवणारी घराणी आहेत. त्यात आणखी जर शरद पवारांची एंट्री झाली तर मग त्यांना मानणारा मोठा वर्ग या माढा लोकसभा मतदारसंघात आहे. कारण 2009 साली खुद्द शरद पवारांनी या मतदारसंघात निवडणूक लढवली होती. मोठ्या फरकाने शरद पवार या मतदारसंघातून विजयी झाले होते. त्यामुळे या मतदारसंघात पवारांचं मोठं नेटवर्क आहे. मोहिते पाटील भाजपमध्ये जाण्यापूर्वी शरद पवार यांचे निकटवर्ती होते. vijaysinh mohite patil राष्ट्रवादीकडून उपमुख्यमंत्री पदापर्यंत पोहोचलेले होते.
तसेच सध्या अजित पवार गटात सामील झालेले आमदार बबनदादा शिंदे आणि आमदार संजय मामा शिंदे हे देखील शरद पवार यांचेच विश्वासू समजले जात होते. शिंदे बंधूंसह मोहिते पाटलांची देखील मोठी ताकद या मतदारसंघात आहे. त्यामुळे आता शरद पवार यांच्या मनात नेमकं काय आहे याची देखील चर्चा सुरू आहे. मध्यंतरी शरद पवार यांनी घरी जाऊन vijaysinh mohite patil यांची भेट घेतली होती. आता vijaysinh mohite patil यांच्या तब्येतीची विचारपूस करण्यासाठी ही भेट झाल्याची माहिती तेव्हा त्यांनी सांगितली होती. पण त्यावेळी काही राजकीय चर्चा झाली का हा देखील प्रश्न उपस्थित केला जातोय. अर्थात मोहिते पाटील प्लस शरद पवार फॅक्टर एकत्र आला तर रणजितसिंह निंबाळकरांना इथं ते जड जाऊ शकतं. तर दुसरीकडे फलटणचे रामराजे निंबाळकर यांनी देखील मोहिते पाटलांची भेट घेतली होती. त्यामुळे भाजपनं जर रणजितसिंह निंबाळकरांना पुन्हा भाजपचं तिकीट दिलं तर धैर्यशील मोहिते पाटील यांना शरद पवार ताकद देऊ शकतात अशी माहिती राजकीय विश्लेषकांनी दिली आहे. अर्थात महायुती असली तरी रामराजे नाईक निंबाळकर आणि रणजितसिंह निंबाळकर यांचे राजकीय वैर सर्वश्रुत आहे. त्यामुळे रामराजे नाईक निंबाळकर रणजितसिंह निंबाळकर यांच्या बाजूने काम करतील अशी स्थिती नाही. परिणामी शरद पवार गटात येऊन पवारांच्या पाठिंब्यावर धैर्यशील मोहिते पाटलांनी येत्या काळात लोकसभा निवडणूक लढवली तर नवल वाटायला नको. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, धैर्यशील मोहिते पाटील शरद पवार गटातून माढ्यात उभे राहतील का आणि तिथून ते निवडून येऊ शकतात का? धैर्यशील मोहिते पाटील की रणजितसिंह नाईक निंबाळकर, माढ्यात ताकद कोणाची जास्त आहे? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विषयच भारी या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.